काय वाटतं मित्रांनो, लांबून दिसते. अगं टेप आहे तिथं. बसलाय का बसून उठून गेलाय? नाही, बसलाय बसलाय. हे बघा इथं बसलाय. लांबूनच मला टेप दिसला. हे बघा, कुर्ला का कुर्ले समजत नाही. असं धरायला गेलो ना चावायचे चान्सेस जास्त, कारण उलट्या फिरतो बघा कसा उलट्या फिरला बघा. तर खालून पकडायला लागते. मी लाल मस्त साईज आहे. आपण लाल लाल भरक आहे. मेल आहे बघा. आपल्याला एवढ्या भेटल्यात खरप्या, मस्त नवीन सीझनच्या चिंबोऱ्या. आणि आपल्याला हा एक मोठा पीस भेटला आहे असा. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलोत सकाळ सकाळ भालावर. सकाळ आलोत आणि आपलं मस्त की पाणी सुकलेलं आहे. तर आज आपण या भालामध्ये चिंबोऱ्या पकडणार आहेत. तर आता सीझन चेंज होत चालला आहे, पाणी थोडा सकाळचे सुकत चाललं आहे. म्हणजे जे पाणी सुकतो ना ते दुपारचे सुकत होतं, आता सकाळचे सुकणार ते ऑगस्ट महिन्यापर्यंत. आता नवीन चिंबोरी येणार, जी आपली खरपी चिंबोरी असते ना ती आता कमी होती. आता छोटी छोटी एवढी साईजची आली, 250 300 400 ग्राम परत आली. नवीन साईजची चिंबोरी आली. आता बघूया नवीन साईजची चिंबोरी आपल्याला किती भेटतात. आणि भेटला तर बायचान्स एक मोठा पण भेटू शकतोय, सांगू शकत नाही, लक असला तर. तर बघूया आज आपल्या भालावर किती चिंबोऱ्या भेटतात. असं काही पाणी सुकलं आहे, जावं आपण फिरत फिरत. तर बघूया आपल्याला काय किती भेटते ते. मित्रांनो, मग आपल्याला सुरुवातीला 3 भेटल्यात, आपल्याला त्या दाखवायला नाही जमल्या. तर अशी अजून एक आपल्याला खरपीची वाघील मिळाली. इथं बसलेला काहीतरी दिसतंय. वा, कशी सुरुवात झाली. बहुतेक जी आपण नेत होतो ना वाघील ती वेगळी आहे आणि ही वेगळी आहे. नवीन खरपीची साईज आलेली आहे, पण अशी नाही का नरम आहे, सर्व एकदम लाल लाल आहेत. आणि खुबऱ्या ज्या कवटीवर असतात ना, खुबऱ्या असतात त्या पण आहेत. याच्यावर हा खुबरे दाखवतो तुम्हाला, कारण आपल्याला अगोदर 2-3 मिळालेत ना, त्याच्यावर पण खुबरे आहेत.
याच्यावर खुबऱ्या तयार झाल्यात. आणि चिंबोरी बघा फिमेल आहे आणि लाल भरक आहे. तर जाऊया पुढं. आता ही वाघील इथंच होती का बघायला लागेल. बहुतेक तीच होती मित्रांनो जी आपल्याला भेटली ती. ते वाघील तर पुढे दिसली नाही. चला पुढे जाऊ आपण. असं असा येतो तो, असं इकडं चाललेलो, इथं बसलेले भेटले बघा. मस्त एक कुर्ले वाटते, कुर्ली. का मस्त साईज आहे, 300 ग्राम एवढी साईज आहे. आणि या सर्व आल्यात ना मित्रांनो, सर्व भरलेले असतील, कडक साईजचे आहेत. बघा फिमेल आहे, याच्यावर नाही खबर आहे, पण कवटी एकदम लाल भरक असेल. बघा. चला पुढं बघू. बघा मित्रांनो, आपल्याला एक वाघील मिळाले बघा. इथं वाघील आहे, मस्त की साईजची वाघील आहे बघा, मोठी आहे. ही 600-700 ग्रामची असेल. तर कुठली बसते बघा, इथून गेली, इथून गेली. का मस्त साईज आहे चिंबोरीच्या नंग्याची. ह्याला मी वाघील बोलतो मित्रांनो. इकडे इकडे गेलाय, इकडं जाऊनशी असं असं फिरलाय, इकडं खाली गेलाय. आपण गेलतो त्या फलीतून आपल्याला दिसलीच नाही. अजून खाली गेलाय. चिंबर कडक असेल, कारण नंग्याच ज्या लागल्यात ना त्याच्यावरून समजते.
इथून परत फिरला. तिकडं काहीतरी टेप दिसतंय, तिथं बसलेला वाटतोय. त्याच दिशेने गेला असेल तर बसला असेल. बसलाय वाटतं मित्रांनो, लांबून दिसतंय. अगं टेप आहे तिथं. बसलाय का बसून उठून गेलाय? नाही, बसलाय बसलाय. हे बघा इथं बसलाय. लांबूनच मला टेप दिसला. हे बघा, कुर्ला का कुर्ले समजत नाही. हे बघा, मस्त साईज आहे. हे बघा, मस्त साईज आहे. कुर्ला वाटते, कुर्ला. असं धरायला गेलो ना चावायचे चान्सेस जास्त, कारण उलटा फिरतो बघा कसा उलटा फिरला बघा. त्याला खालून पकडायला लागते. मी लाल मस्त साईज आहे. आपण लाल लाल भरक आहे. मेल आहे मेल. शिंगरा जर अशी फिमेलची असते ना, कमीत कमीत हा 1 किलोचा पीस असतो शिंगरा जर ही अशी फिमेलची असते, कारण कवटी मोठी असते. आणि चिंबोरा बघू शकता तुम्ही, एकदम लाल लाल भरक आहे, भरलेला आहे चिंबोरा. कमीत कमी हा 700 ग्राम एवढा होईल. तर याला बघा मस्त साईजचा चिंबोरा मिळाला आहे आपल्याला. असं असं येऊन इथं बसला, लांबून तुम्हाला दाखवलं की बसला बघा मित्रांनो. बघा मस्त साईजचं आहे. त्याला आता बांधून घेऊ. आपली दोरी पण इथंच गेली कुठं मिळाली. वरती हातात कसा चिंबोरा बांधायचा, असं पकडायचं. चावाला बघतो का, शिंगरू घालायची पिते. जेव्हा त्याच्या करला कसं चाव कसं घेते बघा. चावला का शिंगरू तोडला का मग कापला, आता नाही चावणार. मस्त साईज चिंबोरा आहे.
मस्त याचा चिंबोरा. हा पण नवीन आहे, पण बाहेरून आलेला आहे. बाहेरून म्हणजे दुसऱ्या एरियातून आलेला आहे, कारण आता आपला चिंबोऱ्याचा सीझन चालू होईल ना, तर आता चिंबोरी हे नवीन नवीन येतील. असे जसे आपल्या छोट्या चिंबोऱ्या नवीन आल्यात ना, तसे मोठे चिंबोरे नवीन येतील. चिंबोरी बघा अशी घासत गेली, अशी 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 घासत गेली आणि इथं बसले का. हे मस्त 400 ग्रामचे. सगळं कडक पीस आहेत. म्हणजे काही दिवसाने कडक पीस म्हणजे काय आलेत, काही दिवसाने हे डायरेक्ट कोच टाकतील. आता हा 350-400 ग्रामची कुर्ली कमीत कमी तर हा आपल्याला मोठा चिंबर भेटला ना, तेवढी साईज होईल. त्यासाठी हे नवीन नवीन भरलेले चिंबर येतात. आता काही दिवसात हे नाही बिल करून कोच टाकले असती. मस्त पीस आहेत. तर चला पुढं जाऊया. तर या एरियामध्ये सध्या तर आपण एकटेच आहोत आणि पुढच्या एरियामध्ये दुसरे आहेत. ते पण आपल्याला वाघील मिळाली आणि बहुतेक इथं बसली बघा. हे पण मस्त साईजचे चिंबोरे आहेत. आपल्याला चिंबोरीची साईज मस्त भेटत मित्रांनो. आपल्या दोऱ्यावर आल्या खाली चिंबोऱ्यांच्या, काढून ठेवावं लागतं साईडला, नाहीतर चिंबोऱ्यात बसतील. का कशी खरपी चिंबोरी. तर मस्त की नवीन चिंबोऱ्याला ते आपल्या असं तर नवीन चिंबोर येतील काही एक दोन उदामध्ये नरम नाही, नवीन चिंबोरे आल्यात तसे नवीन ताजे नरम चिंबोर येतील मोठे मोठे साईजच्या. तर याच कोच टाकतील. बघा सगळे भरलेले आहेत.
इथे एक चिंबोरी बसली, मस्त साईजची खरपी आहे. मस्त बापया बापया. चला अजून पुढं बघू. ऊन पण लागायला लागलंय, सकाळ सकाळचा ऊन. बघू आपल्याला अजून किती खरप्या भेटतात. इथं छोट्या खरपी चिंबोरीची पायाच निशाण दिसलेत. बघूया कुठे जाते. जास्त लांब जाणार नाही, बसलेले असेल इकडेच जवळपास. इथं गोल फिरले का, इथं बसले बहुतेक. पायाच्या पावटीमध्ये जे फली असते ना जुनीवाली, त्याच्याच पावटीमध्ये बसतात. मस्त साईज आहे का. तो रश्याला चावा घेते. चला पुढे जाऊ. आता घरीच चाललोय, कारण आता ऊन पण लागायला लागलंय, टाईम पण झालाय. तर खूप आपल्याला बघा एवढ्या चिंबोऱ्या भेटल्यात. चला जाऊ. तर मित्रांनो आपल्याला बघा एवढे चिंबोऱ्या भेटल्यात. याला पहिले एक सिंगल काढू बाहेर, या टाकू याच्यामध्ये. एवढे आपल्याला खरप्या मिळाल्यात, चावा घेतात एकमेकांना.
तर मित्रांनो बघा, आपल्याला एवढ्या भेटल्यात खरप्या, मस्त नवीन सीझनच्या चिंबोऱ्या. आणि आपल्याला हा एक मोठा पीस भेटला आहे, हा 700 ग्राम एवढा होईल आणि 2.5 किलो होतील. तर मित्रांनो बघा, आपल्या पहिल्या या मार्च एप्रिलमधल्या सीझन नवीन चिंबोऱ्या भेटल्यात, मस्त भेटल्यात, 2.5 किलो एवढ्या भेटल्या, 10 तरी पीस असतील. आणि एक मोठासा पीस भेटला आहे 700-800 ग्रामचा. तर मित्रांनो सीझनमधल्या मस्त चिंबोऱ्या भेटल्यात. आता चिंबोऱ्या आपल्या चालू होते आणि या छोट्या 250, 300, 400 ग्रामच्या आहेत, अजून मोठ्या येतील तेव्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे मोठ्या चिंबोऱ्यांचा. तर मित्रांनो मला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.